नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा swapna nagari konkan या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. सगळं मंडळी आता चाललोय आम्ही. उद्या आमच्या भव्य दिव्य अशा pavsali cricket spardha आहेत आणि आमचा हा प्रॅक्टिसचा आज पहिला दिवस आहे. आमचे कप्तान
उद्या येताना ट्रॉफी घेऊन येणार.
हा उद्या येताना ट्रॉफी घेऊन येणार, कारण की बॅट्समन आपला खतरनाक आहे, बॉलर आहे, हा चिंदी बॅट्समन आहे. हा आमचा झोप्या झोप्या. इकडे पण आपला एक युट्यूबर आहे, नाव काय बाबा?
नाही, युट्यूबर नाही, मी आपला असंच आहे.
लुंगी युट्यूबर. तर पहिला दिवस आहे, म्हणजे आज एकच दिवस आहे आपल्याकडं, प्रॅक्टिस करणार मस्त. मित्रांनो आपण आता कोकणात आलोय गणपतीला आणि चिखली गुरववाडीमध्ये pavsali cricket spardha आहेत आणि या स्पर्धेनिमित्त आपले सचिन शेठ यांनी आपली टीम टाकले आणि आपण प्रॅक्टिस करायला जातोय, पण आपल्याला असं मैदान कुठे भेटत नाही. त्यामुळे आता जाता जाता आम्ही बघणार तोशी कोणाची दिसत आहेत, अल्बी दिसत आहेत का. अल्बी वगैरे दिसले मग आपली प्रॅक्टिस संपली समजायची, मग आपली नवीन पार्टी सुरू होणार.
लग्नाची तयारी.
तर मंडळी आता आपण जात आहोत.
हा
6,000 भेटले तर काय करायचं माहिती काय?
हा
65 करायचं.
हा 65 करू, 75 पण करू, कौल चिकन पण करू.
कौल चिकन पण करू भाऊ, कौल चिकन. तांगडी वा तांगडी अशी चावणार.
हे आमचे कप्तान आहेत ना, काहीतरी महत्त्वाच्या विषयावर बोलतायत, त्यांचं काहीतरी मी असं थोडक्यात ऐकलं होतं.
ए
बघू उद्या काय वाटतं तुला, आपण उद्या मॅच आहे, तुझी पण चहापान आहे, माझी पण चहापान आहे, मग तुझा गेम प्लॅन काय आहे?
हारलं तर इंजलाकडनं आपण मागं उभं राहू. माझा गेम प्लॅन भावा एकच आहे, मी पहिल्यांदा सर्वांच्या मागं उभा राहणार.
हा बरोबर,
हा, कारण चाय पाणी आहे, तोंडावर बॉल मला करायचं काय, सगळ्यात मागं उभा राहणार.
हा <laughs> बरोबर, पॉइंट महत्वाचा आहे.
आणि जर हारलो तर आमच्या इथं हा
हा बघ, एक वेळ टीमसाठी आम्ही मॅच हरू, पण स्वतःसाठी जरा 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 काळजी.
हा हा हारलो ना भावा, इथून नवीन ट्रॉफी घेऊन येऊ आपण, नवीन ट्रॉफी.
हा बिंदास. तुझं काय मत आहे? हा खास मुंबईकर, मुंबईला मोठमोठ्या ऑर्डर मारतो, चित्रकलेमध्ये नामवंत असा आमचा विद्यार्थी आहे.
बस बस.
तुम्ही कोणाचंही चित्र काढा सांगा, हुबेहूब काढणार, झोपून काढतो. मित्रांनो आपल्याला आता अशी जागा भेटले. आता आमचा प्लॅन होता की रोडवरच खेळायचं, कारण का आता पावसाचा सीझन असल्यामुळे असं ओसाड जमीन जागा वगैरे कुठे भेटणार. ए तोशीकडे कोणी लक्ष देऊ नका, तोशी आपलं एकच ध्येय, उद्या रांगवातून ट्रॉफी आणायची आहे. ए चिखली ना, चिखली ना, सॉरी चिखली, चिखली रांगवाडीमधून.
आणि उद्याचा कॅमेरामॅन सांग.
हा नाही नाही, माझी
माझी सासरवडी
अरे उद्याचा
सासरवाडी पुढं आहे. हा
थोडीशी पुढे आहे.
उद्याचा कॅमेरा.
अशा पद्धतीने आपण आता इथे पोहोचलोय.
अरे हो,
अरे मला उचल आणि इकडे घे पाठी.
सगळं बांबू सगळं.
चला 7 प्लेयर आपला, आमचा एक आयु राखीव.
राखीव नाही आहे.
मग ते पबजी मध्ये बॉट होत असता असायस तू. <laughs> वाव, अशा पद्धतीने आम्हाला एका दिवसासाठी असं मैदान भेटलेलं आहे. आपण आता इथे फक्त खेळणार आहोत, बाकी काय असं नुकसान वगैरे काय करणार नाही. फायनल मित्रांनो, आपण आता आलोय, आता इथे प्रॅक्टिस करणार. pavsali cricket spardha आहेत आणि या स्पर्धेचं आयोजन चिखली रांगाव गुरववाडी या गावाने केले आणि या वाडीने केले आणि त्यानिमित्त आपण टीम भरले. तर आपण आता इथे प्रॅक्टिस करणार. उद्या सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आपला स्पर्धा. आम्ही हरले तरी मी व्हिडिओ करणार. काय बबल्या, ए बबल्या, ए बबल्या, आपण हरले तरी व्हिडिओ करायची, मी आता सांगितलंय.
हा व्हिडिओ. आज तो तुमच्याकडे येणार होता ना तो.
हा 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 हा, मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं की मुंबईतून हा येणार आहे, मला चिपळूणला भेटणार. हा हा अमित, हा अमित झाला मेला लगेच आला चिपळूणवरून.
अरे काय भावा, अरे थांबला नाही, एक तास चिपळून थांबलो त्याच्यासाठी.
काय कसली घाई होती, थांबला पण नाही 2 मिनिटं. हा, जे खरोखर कप्तान असावं ना तर सचिन उजगावकर सारखा.
कोच कोच कोच.
अरे कप्तान आहे भेंडी, पैसे त्याने भरले का पिला कोच नको बनू. हा तर मित्रांनो, आपण आता प्रॅक्टिस चालू केले, बघू शकता. ओ हो, नाईस बॉलिंग, नाईस. पळ पळ मित्रा, पळ पळ मित्रा, पळ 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 पळ. कमॉन गॉय, ए कमॉन गॉय, उद्या आपल्याला ट्रॉफी आणायची आहे.
आणणार
भाऊ तो असताना ट्रॉफी काय
ट्रॉफी आणणार उद्या.
काय वाटतं तुला मित्रा आयु, काय उद्याचं काय प्लॅनिंग आहे तुझं?
प्लॅनिंग काय आहे?
बघ, आज तुला 7 मध्ये घेत नाहीत, कप्ताननी तुला जरासा विरोध केलाय, तुला राखीव म्हणून सारखं सारखं बोल.
कप्तानवर जरा कर.
तू असा काहीतरी गेम दाखव ना की कप्तान बोलला भाई तुझी माझी कप्तानशी तुझ्याकडेच घे, तूच खेळ, असा काहीतरी गेम दाखव.
हा गेम दाखवतो आता.
बिंदास बिंदास दाखव, बिंदास. ए रे,
वाकडी गेले
ही नोची रेष तुम्हाला तर माहिती असेल. ओय तुझा का नर्वस काय?
नर्वस नाही, आवडेल मी लगेच.
हा मग नाही नाही, फिल्डिंग करायला इथे मला 7च प्लेअर आहेत.
फिरतो रे पण त्याला बॉल नाही फिरत.
तर गायज, आपण आता सुरुवात केली आहे. मी एकदम बाउंड्री लाईनला उभा आहे, कारण का संरक्षण महत्वाचं आहे
पाऊस येत आहे म्हणून आपलं संरक्षण.
चौकारसाठी. अहो खरोखरच मला ना कप्तानचा एवढा अभिमान वाटतो ना, खरोखर असं वाटतं की मी खूप नशिबाने या टीममध्ये या कप्तानच्या अंडरखाली मी खेळणार आहे.
पण कप्तान हाय ना.
हे पाऊस येतोय लवकर. ही कसली लाईन?
पण
4 षटकार.
आता मंडळी
हे सचिन काय
हा?
Bowling bowling.
अरे पण मी काय बोलते, थांब ना, रेग्युलर जास्त तुम्ही टाका ना बॉल.
नाही थांब, एक टाकू दे.
नाही नाही नाही.
हा नाही नाही, आपण खेळायला बॅटिंग वर लक्ष द्या रे.
बॅटिंग लावा तरी द्या काय.
नाही येईल तुझ्या आता.
नो
काय तुला काय आता बोललो नाही सांगते तुला.
नाही नाही.
no ball ball bowling bowling bowling.
Out out आहे.
कुठला आहोत?
बाहेर तिकडे बॉल.
हे टप्पा इथं पडला.
बॉल कुठे गेला? आऊ पूर्ण सूर काढतोय.
म्हणजे
ह्याला खेळणं महत्वाचं आहे, 7 मध्ये बसायचंय.
असं टाक ना ते बाबा सर.
हा कुठला बॉल? कप्तान दिलदार आहे आमचा, कप्तान दिलदार आहे. आपण एक मॅच जिंकलो की बिर्याणीला,
बिर्याणी नाही.
बिर्याणीवर चार मिळाला त्याच्या. हा सेलिब्रेट असा करणार आहे जिंकलो तर.
आवडत ना
काय बोलतो बघ, आउटच नाही होणार.
एक नंबर.
ए आऊ बॉल का मारला जोरात?
तुम्ही मतलब मला घेणार नाही.
जा तूच जा आता लावड्या.
तुला घेणार म्हणजे जोरात मारायचा.
अरे घेणार नाही म्हणजे तू काय बाहेर मारशील.
मला घेतला
ए बाबले आहे काय? ए बाबले आहे ना,
जा जरा घरात गाडी घेऊन ये आता.
बॉल हाय आहे अजून.
चला चला.
बघितलं पण नाही उगाच काय पण सांगतो.
आला अचानक.
मला मी त्याला दिसलंय.
<laughs> तू ढेसल
काय DSLR ball तिथं आहे. मला स्पेस आहे का माहित नाही, पण तसारखं दिसलंय.
पालवील असला नाही तर
पाल काय मेला एवढं. कप्तानच्या हातातून कॅच सुटले. माफी माफी. अरे मेलो इथं सिंपल, इथं एक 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 बॉल नाही पकडव त्यांना. अरे अरे यांना सरपटी बॉल पकडवत नाही आणि यांना पाहिजे फायनलला जायचंय. सरपटी बॉल पकडवत नाही इथं.
लई मोठी आहेत मी.
शब्द पण असा वापरलाय सरपटी.
लगेच घेऊन यायची 150 रुपये काढून 5-5 रुपये लगेच 150 रुपये आणायचे.
अशा पद्धतीने तेजस उजगावकर आपल्या संघासाठी डॉट बॉल खेळत असताना आणि हा 4 बॉल अशा पद्धतीने सीमारेषेच्या बाहेर. <laughs> तुम्ही एक बॉल नाही पकडत हो, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही स्वप्न एवढे बघता हो, आम्ही ट्रॉफी जिंकू, इंजला 150 रुपयाची ट्रॉफी आणू.
अशी ढ्यांग वरती करता.
कुठं आहे?
ए मेला तिकडे नाही गेला नाही मेला.
ए, त्याला खोपटी घालीत टाका.
अरे इथे आला बॉल.
झोलर रे
ते बघ, त्यासले बघ, बाहेर दिसते काय?
ह्याच्या जोडीला सेम असं भेटलं की मला नको.
कप्तान प्लेयर से परेशान.
रात्री मस्त व्हिडिओ काढा.
विघ्न्या हिरव्यांचे मुंबई ह्याला जायचं, नदीला लय पाणी आहे रे.
इथे इथे बघ, इथे कुठं आहे काय
पाऊस आहे, झाडभर पाऊस आहे.
पाहिला कसा?
ए, मी तिकडे फेकून येईल ना.
ती जोरात किती आला आता हा गेमीला उभा
अरे
स्लो आला रे.
राहिला.
लय स्लो आला रे बॉल.
येतो.
इथं स्लो झाला.
नाही, मला पण असं वाटतं दिसेल तिथं.
त्याच्या पप्पा समोर वांबी पकडायचा. मला मासं काय भेटतात
माशा काय चोकलेल्या माशा लावायचं का?
नाही, मासं भेटत रे आता खरंच नाही. मला मोबाईल हे अरे लक्षच नाही यांचा.
काय बॉल जायला रे.
अरे नाही, लक्ष नाही कुठं तो.
ए सनी लिओन.
हा टाक आता. सनी लिओनचा भाव, सनी लिओनचा भाव बघ.
अरे हा बघ, हा बघ,
त्याला बाउंड्री दिलीस.
हा बघ तो त्या बॉल तिकडे
माझ्याकडे कर, माझ्याकडे. हाय मित्रांनो, सनी लिओनचा भाव बघा. हा बघ.
अहो पकड.
Fielding fielding fielding.
ए त्याच्या आता जे काय
हा
असं काय जमणार नाही.
करतोय ठीक आहे, लग्न झाल्यावर काय मला काय यायला जमणार नाही. मी आधी सांगतो, माझी बायको मला पाठवणार नाही.
जमणार नाही. मग तो काय बॉल कसला आहे?
आणि छत्री जरा.
काय कापशी बॉल खेळणार आहे?
हा मग मी कापशी बॉल खेळणार आहे, मी आधी सांगतोय.
ए.
हा चेहरा बघून घ्या मित्रांनो,
मित्रांनो, मी लग्न झाल्यावर जाणार नाही.
हा चेहरा लक्षात ठेव संग्राम.
हा.
हा पण चेहरा लक्षात ठेव काय बोललाय तो.